सकाळी या नदीच्या घाटावर सकाळी पाच वाजता आम्ही सिनियर सिटीजन म्हणजे साधारणतः ते ऐंशी पासून नव्वद ब्याण्णव पर्यंत वयाचे म्हणजे हातात काठी घेऊन पोहायला येणार आहे. त्याच्यानंतर आम्ही साडेपाचला, मी स्वतः आणि आमची सगळी टीम आहे ती साडेपाचला जातो. त्या ठिकाणी सुद्धा आम्ही पन्नास लोकांचा आमचा ग्रुप आहे. आणि त्याच्यानंतर साधारणतः सहा सात वाजले की सर्व स समावेशक म्हणजे तालुक्यातल्या नदी काठ काठाची सगळी मंडळी त्या ठिकाणी शेतकरी असतील, युवक असतील, शाळेला जाणारे विद्यार्थी असतील आणि बहुतांश याच्यामध्ये शिक्षक आणि नोकरी करणारे हे प्रामुख्याने त्या ठिकाणी हजर असतात. सकाळी साधारणतः दहापर्यंत पाचशे लोक साधारण पोहायला येतात. सकाळी पाच वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत पाचशे किमान. आणि उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये ते मुलांची संख्या म्हणजे अगणितच आहे सुट्टीमध्ये, म्हणजे मे मध्ये. गारगोटीच्या शहरापासून अगदी नजीक एक पाचशे फुटाच्या अंतरावर वेदगंगा नदीचं प्रवाह आहे. ही वेदगंगा नदीला सध्या बारा महिने प पाणी असते. वरती प पाटगाव प्रकल्प असल्यामुळं उन्हाळ्यात सुद्धा या नदी कायमपणे प्रवाहित असते. त्याचबरोबर पावसाळ्यात तरी फार मोठा महापुराचा या ठिकाणी ही धावती नदी असल्यामुळं आणि डोंगराळ विभाग असल्यामुळं अत्यंत चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी पाण्याचं म्हणजे मोठा महापूर जो होतो तो होतो. आम्ही दररोज सकाळी पाच वाजल्यापासून साधारणतः सकाळी दहा वाजेपर्यंत ह्या पोहण्याचा वेगवेगळ्या गटातल्या लोकांचा पोहण्याचा कार्यक्रम नित्याचा होतो. त्यामुळं या तालुक्यातील म्हणण्यापेक्षा या विभागातील सगळ्या गार गारगोटी आणि गारगोटीच्या परिसरातील लोकांचं आरोग्य चांगलं राहण्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत चांगला ह्या व्यायाम होतो. ह्या पोहण्या ह्या पाण्यामध्ये प्रवाहामध्ये उलटा बाजूनं सुद्धा पोहण्याची आमच्याकडे क्षमता तयार झालेली आहे. आणि ऐंशी वर्षापासून नव्वद वर्षापर्यंतचे सुद्धा या ठिकाणी आता आम्ही तरुण होतो, त्यांना आम्ही त्यांना म्हणतो तरुणांची फळी गेली काय, पण ते लोक सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीचं याचं पोहण्याचं काम करतात आणि त्यांचं हातात काठी घेऊन ते पोहायला येतात आणि पाण्याच्या प्रवाहामध्ये ते पडतात आणि आपला व्यायाम चांगल्या पद्धतीनं करतात. आणि अशा पद्धतीचं दुसरी जी बॅच आहे ही सकाळी पाचची सांगितली मी, एकदम सिनियर मोस्ट सगळे. आणि त्याच्यानंतर सुद्धा या ठिकाणी साडेपाचला जाणारे आमच्या जवळजवळ पन्नासचा ग्रुप आहे. ते साधारणतः पन्नास वर्षापासून साधारणतः ते सुद्धा सत्तर वर्षापर्यंतची मंडळी आहे त्याच्यात, ती सुद्धा चांगल्या पद्धतीचा आनंद घेतात.